हरे कृष्णा. आज आपण भगवद्गीतेचा 13व्या अध्यायावरती चर्चा करणार आहोत. आतापर्यंत आपण 12 अध्याय संपवलेले आहेत. या भगवद्गीतेमध्ये पहिले 6 अध्याय, दुसरे 6 अध्याय, आता सर्वात शेवटी तिसरे 6 अध्याय हे आणखीन भगवंताबद्दल ज्ञान आपल्याला देत आहेत की जेणेकरून भक्तियोग दृढ व्हावा. म्हणून आपण पाहिलं की पहिले 6 अध्याय कर्माच्या माध्यमातून भक्तियोगापर्यंत कसं पोहोचावं आणि मध्ये भक्तियोग आहे, आणि सर्वात शेवटचे 6 अध्याय ज्ञानाच्या माध्यमातून भक्तीपर्यंत कसं पोहोचावं किंवा तत्वज्ञानाच्या आधारे भक्तीपर्यंत कसं पोहोचावं हे वर्णन केलेलं आहे. आजचा जो अध्याय आहे त्याचं शीर्षक आहे क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग. आणि या अध्यायामध्ये भगवंत अर्जुनाला तत्वज्ञानाच्या माध्यमातून भक्तीपर्यंत आणखीन कसं पोहोचता येईल हे विशेष वर्णन करतायत. कारण या अध्यायामध्ये अर्जुनांनी भगवंताला अनेक प्रश्न विचारले. म्हणून आपण 13व्या अध्यायाचा जो पहिला श्लोक पाहतो की ज्यामध्ये अर्जुन भगवान श्री कृष्णांना म्हणतो की बाबा क्षेत्र काय आहे, प्रकृती काय आहे, पुरुष काय आहे, क्षेत्रज्ञ काय आहे, ज्ञान काय आहे, ज्ञेय काय आहे, या सर्व गोष्टी मला समजून घ्यायच्या आहेत. आणि या माध्यमातून अर्जुन भगवंताबद्दल, या संपूर्ण सृष्टीबद्दल विशेष असं ज्ञान संपादन करतोय की या संपूर्ण सृष्टीशी भगवंताचा कसा संबंध आहे. आणि म्हणून या ठिकाणी मला एक छोटीशी कथा सांगावीशी वाटते की एकदा काय झालं की एक सुंदर असं वन होतं. या वनामध्ये अतिशय सुंदर वेगळी झाडं होती आणि एक झाड अतिशय आकर्षक होतं दिसायला, म्हणून बरेच गावातले लोक ते पाहायला जायचे. आणि एक दिवस अचानक त्या झाडाची पानं, फळं, फुलं, फांद्या असे कोमेजून गेलेले होते. त्यामुळे गावातल्या लोकांना वाटलं आता या फांदीची पानं फुलं कोमेजलेली आहेत, त्यामुळे आपण फांदी तोडूया, नवीन त्या ठिकाणी काहीतरी पानं फुलं फळं येतील. आणि त्यांनी फांदी तोडायला सुरुवात करणार इतक्यात त्या गावामध्ये एक वनस्पती तज्ञ येतो. तो येऊन झाडाकडे पाहतो की अरे या झाडाची पानं फुलं फळं कोमेजलेली आहेत आणि गावकरी फांदीच तोडून टाकतात जेणेकरून नवीन फांदी येईल आणि पुन्हा ताजी पानं फुलं फळं येतील म्हणून. पण तो वनस्पती तज्ञ सांगतो की अरे तुम्ही चुकीचं करताय, या झाडाच्या मुळाला पाणी न मिळाल्यामुळे हे झाड कोमेजून चाललेलं आहे. आणि हे जेव्हा सर्वांच्या लक्षात येतं तेव्हा सर्वजण मुळाला पाणी घालायला लागतात. जसं मुळाला पाणी घालायला लागतात पुन्हा त्या झाडाला अतिशय सुंदर फळं, पानं, फुलं बहरू लागतात. तसंच या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला मुळाला पाणी घालायचं म्हणजे आत्मा जो आहे हा भगवंताशी कसा संबंधित आहे, तो या भौतिक जगामध्ये कसा आलेला आहे, भौतिक जगाशी त्याचा संबंध का निर्माण झाला, या सगळ्या गोष्टीचं वर्णन करतायत. आणि अर्जुनाला असं तत्वज्ञान सांगून ते पुन्हा भक्ती मार्गाकडे नेण्याचा प्रयत्न करतायत. आणि म्हणून या 13व्या अध्यायामध्येच एक सुंदर श्लोक आहे ज्यामध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतायत, पुरुषः प्रकृतिस्थो हि भुंक्ते प्रकृतिजा गुणान कारणम गुणसंगस्य सदसद योनी जन्मसु. अर्जुनाला ते म्हणतात की अरे अर्जुना, ज्याप्रमाणे जीवात्मा प्रकृतीच्या त्रिगुणांचा भोग करीत भौतिक प्रकृतीमध्ये जीवन व्यतीत करतो आणि भौतिक प्रकृतीशी संघ केल्यामुळे त्याला वेगवेगळ्या योनीतून नेहमी जावं लागतं. कधी या शरीरामध्ये, कधी वेगळ्या शरीरामध्ये, नेहमी या जन्ममृत्यूच्या चक्रामध्ये त्याला पडावं लागतं. आणि अशा रीतीने अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण या ठिकाणी आत्म्याचंच पोषण करण्यासाठी की बाबा हा आत्मा भौतिक जगामध्ये का आला, तो भगवंताशी कसा संबंधित आहे, या सगळ्या गोष्टीचं सविस्तर वर्णन करतायत. आणि वर्णन करता करता भौतिक प्रकृतीचं वर्णन करतायत की हा जीवात्मा ह्या गुणांच्या अधिपत्याखाली आल्यामुळे कसा नेहमी तो वेगवेगळ्या सुखामध्ये, दुःखामध्ये, जन्ममृत्यूच्या चक्रामध्ये अडकून जातो, त्याचं वर्णन करतायत. तर तेव्हा पुढच्या अध्यायामध्ये आपण बघूया की भगवंत आणखीन काय वर्णन करतायत. हरे कृष्णा.